नमस्कार सर्वांना. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्थानिक स्वराज्य संस्था, त्यामध्ये ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्था तसेच आपण शहरी स्थानिक शासन संस्था या दोन्ही संस्था पाहिल्या. तर आज आपण पाहणार आहोत जिल्हा प्रशासन. तर आपल्याला माहीत आहे की आपल्या जिल्ह्याचे प्रशासन हे जिल्हा परिषदेबरोबरच जिल्हाधिकाऱ्याकडून केले जाते. तर यामध्ये आपले केंद्र शासन आणि राज्य शासन या दोन्ही प्रशासनांचा समावेश होतो. तर आपण पाहूया या जिल्हा प्रशासनामध्ये कोणाकोणाचा समावेश होतो. तर जिल्हा प्रशासन पाहत असताना जिल्हा प्रशासनासाठी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक तसेच जिल्हा न्यायालय हे सर्वजण कार्य करतात. तर आपण पाहूया जिल्हाधिकारी. तर आपल्याला माहिती आहे जिल्हाधिकारी जिल्हा प्रशासनाचा प्रमुख म्हणजेच जिल्हाधिकारी. त्याची नेमणूक ही राज्य शासनाकडून MPSC exam मार्फत केली जाते. तसेच जिल्हाधिकाऱ्याला शेतसारा गोळा करण्यापासून ते जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था स्थापन करण्यापर्यंत अनेक कामे दिलेली असतात. तर या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्याची काही कामे दिलेली आहेत, जसे की शेतीमध्ये शेतसारा गोळा करणे, शेतीशी संबंधित कायद्याची अंमलबजावणी करणे, दुष्काळ व चाऱ्याची कमतरता यावर उपाययोजना करणे. त्यानंतर कायदा व सुव्यवस्था म्हणजे जिल्ह्यात शांतता प्रस्थापित करणे, सामाजिक स्वास्थ्य अबाधित ठेवणे, सभाबंदी, संचारबंदी जारी करणे. त्यानंतर निवडणूक अधिकार, तर निवडणूक योग्य प्रकारे पार पाडणे, निवडणुकीच्या संदर्भात आवश्यक निर्णय घेणे, मतदार याद्या अद्ययावत करणे, अशी खूप सारी कामे हे जिल्हाधिकाऱ्याकडे असतात. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन, आपत्तीच्या काळात त्वरित निर्णय घेऊन हानी रोखणे, आपत्तीच्या व्यवस्थापनाच्या यंत्रणेला आदेश देणे, आपत्तीग्रस्तांचे पुनर्वसन करणे ही सर्व कामे जिल्हाधिकाऱ्याकडे असतात.
तर या ठिकाणी आपण हे वाचूया की माहीत आहे का तुम्हाला, तर सामाजिक स्वास्थ्य राखणे हा का महत्त्वाचे असते? तर सामाजिक स्वास्थ्य तर समाजात असणारे मतभेद, तंटे, संघर्षाचे निराकरण शांततेच्या मार्गाने झाले पाहिजे. परंतु काही वेळेस असे न होता अशांतता निर्माण होते, त्यातून हिंसक घटना घडतात. आपल्या समाजाचे त्यामुळे स्वास्थ्य बिघडते, आपल्या प्रगतीला त्यामुळे बाधा निर्माण होते, सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान होते. असे होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी प्रयत्न करतो, पण नागरिकांनीही सामाजिक स्वास्थ्य टिकवण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. तर पुढे पाहूया आपण तहसीलदार. तहसीलदार हा प्रत्येक तालुक्यासाठी एक तहसीलदार असतो. तहसीलदार तालुका दंडाधिकारी या नात्याने तंट्यामध्ये निवाडाही करतो आणि तालुक्यात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही तहसीलदाराकडे असते. पुढे आपण पाहूया की या ठिकाणी आपण पाहू शकतो की जिल्हा प्रशासन. तर या जिल्हा प्रशासनामध्ये दोन विभाग आहेत, एक म्हणजे जिल्हाधिकारी आणि एक म्हणजे पोलीस अधीक्षक. तर जिल्हाधिकाऱ्यानंतर कोण असतो? उपजिल्हाधिकारी, त्यानंतर तालुका स्तराला तहसीलदार, त्यानंतर गाव स्तरावर तलाठी, त्यानंतर पोलीस पाटील आणि इकडे पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, पोलीस निरीक्षक आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक. तर आपण पाहूया जिल्हा पोलीस प्रमुख म्हणजेच पोलीस अधीक्षक. तर महाराष्ट्रात प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक पोलीस अधीक्षक असतो, त्या जिल्ह्याचा तो प्रमुख पोलीस अधिकारी असतो. जिल्ह्यात शांतता व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा पोलीस प्रमुख जिल्हा अधिकाऱ्यांना मदत करतात. शहरात शांतता व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी ही पोलीस आयुक्तावर असते. या ठिकाणी आपण पाहू शकतो पोलीस अधीक्षक पोलीस दलाची पाहणी करताना. तर आपण पाहूया आता जिल्हा न्यायालय. तर आपल्या अधिकार क्षेत्रातील तंटे सोडवणे, तंट्यात न्यायनिवाडा करणे, संघर्षाचे वेळीच निराकरण करणे ही कामे जिल्हा पातळीवर न्यायालयाला करावी लागतात. भारताच्या संविधानाने स्वतंत्र न्यायव्यवस्थेची निर्मिती केलेली आहे. न्यायव्यवस्थेच्या शिरोगामी भारताचे सर्वोच्च न्यायालय असते, त्या खालोखाल उच्च न्यायालय असते आणि त्या खालोखाल कनिष्ठ न्यायालय असतात. त्यामध्ये कनिष्ठ न्यायालयामध्ये जिल्हा न्यायालय, तालुका न्यायालय आणि महसूल न्यायालय यांचा समावेश होतो.
तर आता आपण पुढे पाहूया की या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळते की न्यायालयाचे कामकाज. तर आपण पाहूया जिल्हा पातळीवर असणाऱ्या न्यायालयाला आपण काय म्हणतो? जिल्हा न्यायालय. तर त्यात एक मुख्य जिल्हा न्यायाधीश व अन्य काही न्यायाधीश असतात आणि जिल्ह्यातील वेगवेगळ्या खटल्यांची सुनावणी व नंतर अंतिम निकाल देण्याचे काम हे जिल्हा न्यायालयातील न्यायाधीश करतात. तर तालुका न्यायालयाने दिलेल्या निर्णयाविरुद्ध जिल्हा न्यायालयात आपल्याला अपील करता येते. या ठिकाणी आपण पाहू शकतो की जिल्हा न्यायालय त्यामध्ये दोन असतात, दोन न्यायाधीश असतात, एक दिवाणी न्यायाधीश आणि दुसरे असते सत्र न्यायाधीश. दिवाणी न्यायाधीश हे दिवाणी खटल्यांसाठी असतो आणि सत्र न्यायाधीश हा मॅजिस्ट्रेट म्हणजे प्रथम श्रेणी आणि मॅजिस्ट्रेट द्वितीय श्रेणी फौजदारी खटल्यांसाठी असतो. त्यानंतर आपण पाहूया आपत्ती व्यवस्थापन. तर आपत्ती व्यवस्थापन आपल्याला वेगवेगळ्या आपत्तींचा सामना करावा लागतो, जसे की पूर, आग, चक्रीवादळ, ढगफुटी, गारपीट, भूकंप, भूस्खलन यासारख्या नैसर्गिक आपत्तींबरोबरच दंगली, धरण फुटणे, बॉम्बस्फोट, साथीचे आजार यासारख्या आपत्तींना सामोरे जावे लागते. अशा प्रकारच्या आपत्तीमुळे लोकांचे फार मोठ्या प्रमाणावर विस्थापन तसेच जीवितहानी, वित्तहानी होते. त्यामुळे पुनर्वसनाचे प्रश्न महत्त्वाचे ठरतात आणि आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीलाच आपण काय म्हणतो? आपत्ती व्यवस्थापन. तर आपत्ती व्यवस्थापनात संपूर्ण जिल्हा प्रशासन यंत्रणा गुंतलेली असते. तंत्रज्ञानातील प्रगतीमुळे अनेक आपत्तींची आता पूर्वसूचना मिळू शकते. उदाहरणार्थ पुराची, वादळाची पूर्वसूचना देणारी प्रणाली विकसित झाली आहे. तर या प्रणालीमुळे धोक्यांची सूचना मिळते. तर या ठिकाणी आपण पाहूया की हे नेहमी लक्षात ठेवा, आपत्तीच्या काळात सतर्क राहणे आवश्यक असते. आपत्तीचा सामना करण्यासाठी व्यक्ती विविध यंत्रणांच्या मदतीची गरज असते. त्यांच्याशी त्वरित संपर्क साधता यावा म्हणून आपल्या घरात दर्शनी भागात दवाखाने, पोलीस, अग्निशमन दल, रक्तपेढी इत्यादींचे दूरध्वनी क्रमांक नोंदवून ठेवावेत. म्हणजेच आपल्या घरामध्ये एमर्जन्सी फोन नंबर असले पाहिजेत, जसे की दवाखाने, पोलीस स्टेशन, अग्निशमन दल, परत ब्लड बँक. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या ठिकाणी थांबूया. महत्त्वाचे पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. जिल्हाधिकारी, जिल्हा न्यायालय, तहसीलदार. तुम्हाला या व्हिडिओचा चांगल्या पद्धतीने उपयोग होईल, कारण महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंट आपण कव्हर केलेले आहेत. तर आपण थांबूयात. धन्यवाद.